नमस्कार मी गेले दीड तास पुण्याच्या ट्रॅफिक मध्ये अडकले शेवटी यांची मदत घेतली आहे मी सय्यद नाव सांगाम रमेश सय्यद रमेश सय्यद ची मी मदत घेतली आहे आणि मी बाईक वरन आता माझ्या पुढच्या मीटिंगला चालली आहे रमेश थँक्यू व्हेरी मच वेलकम थँक्यू आणि तुम्ही बघताय पुण्याला एवढा ट्रॅफिक आहे दीड तास मी गाडीत आहे एक हा जरा हलायला लागलाय ट्रॅफिक आता इथे आल्यावर थोडासा हलतोय ट्रॅफिक अतिशय माझी प्रशासनाला विनंती आहे की तुम्ही प्लीज पुण्याच्या ट्रॅफिक काहीतरी ता करा तासन तास आम्ही सगळेच नागरिक त्याच्या दाडवलेले असतो प्लीज काहीतरी मार्ग काढा पेट्रोल डिझेल ही वाया जात वेल ही वाया जाते आणि आपली हवाही त्याच्यामुळे दूषित होते नमस्ते नमस्ते काय करणार एवढा ट्रॅफिक होता गाडी सोडली मी प्रचंड ट्रॅफिक हो दीड तास मी गाडीत बसले काय करणार मग म्हणून म्हटलं माझी मीटिंग आहे काय तुम्ही आता हळूहळू थोडस या बाजूला आल्या ट्रॅफिक हो अरे हाऊ स्वीट सांभाळून चालवा सांभाळून आणि हेल्मेट घालल्याबद्दल थँक्यू